नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेमाबद्दल गौतम बुद्धाची शिकवण. नंबर एक, ज्यांचे हजारो माणसावर प्रेम आहे त्यालाच माणसं सोडून जाण्याचं अथवा त्यांच्या नसण्याचं दुःख आहे. पण ज्यांचे कोणावरच प्रेम नाही त्याला कोणताच त्रास नाही. नंबर दोन, द्वेषाचा द्वेष करणं ही प्रक्रिया कधीच संपत नाही, तर द्वेष हा प्रेमानेच संपू शकतो. हा एक अविश्वसनीय कायदा आहे. ज्यांना द्वेष करणं थांबवायचे असेल त्यांनी प्रेम करणं शिकायला हवे. नंबर तीन, जगात इतर कोणावरही अधिक प्रेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच स्वतःवर अधिक प्रेम करण्यासाठी पात्र आहात. स्वतःवर प्रेम करण्यास शिका. नंबर चार, सामंजस्यातून खऱ्या प्रेमाचा जन्म होतो. सामंजस्य असेल तर प्रेम नक्कीच कळते. नंबर पाच, तुम्ही खरंच स्वतःवर प्रेम करत असाल तर तुम्ही कधीही दुसऱ्याला दुखावू शकत नाही, कारण तुम्हाला त्याचा नक्की काय त्रास असतो याची पुरेपूर कल्पना असते. नंबर सहा, प्रेमाचा मार्ग हा हृदयात असतो, तो इतर ठिकाणी शोधू नका. तुम्हाला प्रेम हवं असेल तर त्याची जागा हृदयात आहे, अन्यत्र नाही. नंबर सात, प्रेम म्हणजे एखाद्याच्या आंतरिक परमात्म्याची ओढ. हे दोन जीव एकत्र आले की ते परिपूर्ण होतात. प्रेमाने जग जिंकता येते. नंबर आठ, संपूर्ण विश्वात आपण स्वतःही प्रेमासाठी पात्र आहोत हे लक्षात ठेवायला हवे. नंबर नऊ, आपण प्रेमासाठी नेहमी जगभर स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याचा शोध घेत असतो, पण असं करण्यापेक्षा कोणत्याही इतर व्यक्तीपेक्षा आपण स्वतःच अधिक प्रेम करू शकतो हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. नंबर दहा, कोणावरही द्वेष करू नका. द्वेषाने आपलेच नुकसान होणार. त्यापेक्षा प्रेम करा, त्याने सर्व काही चांगलेच होईल. ही आपण तथागतांनी सांगितलेली प्रेमाविषयी शिकवण ऐकलेली आहे. आपण शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.